CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मनोजभाई संसारे यांच्या स्वाभिमान युथ रिपब्लिकन पक्षाच्या वतीने वीरेश्वर मंदिर येथे कार्यकर्ता मेळावा. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये स्वर्गीय पॅन्थर नेते माननीय मनोजभाई संसारी यांच्या स्वाभिमान युती रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महाड तालुका येथे रायगड जिल्हा अध्यक्ष महेशजी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुका अध्यक्ष सुजित जाधव यांच्या अध्यक्षतेखाली वीरेश्वर मंदिर ते दुपारी 12 वाजता कार्यकर्ता मेळावा आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित सचिव रवींद्र साळवे, सिद्धार्थ साळवी, भाऊ जाधव, दयानंद धामनसे व कार्यकर्त्यांसाठी बहुसंख्य पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. त्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बौद्ध संस्कार समितीचे अध्यक्ष जयराम तांबे यांनी केले. CT India News साठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, रायगड.